रामकृष्ण हरी माऊली. त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा, ज्याला पनती पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. एकादशीपासून तुळशी विवाह चालू होतात. दोन हजार पंचवीसमधील त्रिपुरारी पौर्णिमा पाच नोव्हेंबरच्या रोजी आहे. या दिवशी चंद्र अश्विनी नक्षत्रातून भरणी नक्षत्रात प्रवेश करेल आणि देवदिवाळी साजरी केली जाईल. आपल्याला पारिवारिक संबंध सुधारायचे आहे, आपापसात नाती बळकट करायची आहे, तर या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय, अगदी श्रद्धेने हा उपाय केला तर आपल्याला याचे फळ किंवा याचे परिणाम नक्की दिसतील. आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय नंतर चंद्राला गाईच्या दुधाचे अर्घ द्यायचे आहे आणि आपले कौटुंबिक संबंध चांगले राहण्यासाठी आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. आज आपण आपल्या चॅनलवर त्रिपुरारी पौर्णिमेचा एक नाही तर वेगवेगळे उपाय देत आहोत. साधे सोपे उपाय आहेत. हे उपाय साधे सोपे वाटत असले ना तरी हे उपाय खूप प्रभावी आहेत. त्रिपुरारी पौर्णिमाच्या दिवशी तुपाचा दिवा लावा आणि तुळशीची मनोभावी पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. असे केल्याने धनसंपत्ती टिकून राहण्यास मदत होते. आर्थिक समस्येसाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करायचे आहे. जर हे शक्य नसेल तर अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. गरजू व्यक्तीला आवश्यक असणारी वस्तू दान करायची आहे. असे केल्याने आपल्याला या दिवशी पुण्य प्राप्त होतं. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दरवाजावर आपल्याला स्वस्तिक रेखाटायचे आहे आणि आंब्याचे तोरणसुद्धा बांधायचे आहे. असे केल्याने आपल्या घरात शक्तीचा किंवा लक्ष्मीचा वास सतत राहण्यास मदत होतो. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यास त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करा. देवी देवता या दिवशी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वादित करतात. त्रिपुरारी पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करणे हे देखील अतिशय सौभाग्याचे मानले आहे. या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणे, कार्तिक स्नान करणे, गंगा स्नान करणे, त्याचबरोबर अन्न वस्त्र अन्न वस्त्र उलनचे कपडे दानपुण्य करणे उत्तम मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला विधिवत पूजा करून महालक्ष्मीची स्तुती म्हणणे, श्रीसुक्त इत्यादी पाठ केल्याने आपल्यावर महालक्ष्मीची कृपा प्रसाद राहतो आणि माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते.
हे उपाय साधे वाटले तरी खूप प्रभावी आहे. हे उपाय नक्की करा आणि त्याचे परिणाम प्राप्त करून घ्या. त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबरला आहे व या दिवशी आपल्याला सर्व मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर तुम्हाला उपाय नक्की करायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाच उपाय छोटे छोटे सांगितलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही करू शकता. उपाय फार छोटे आहेत, त्यामुळे सर्वांनी हे नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या घरात धनसंपत्ती आणि सुखसंपत्ती मिळावी यासाठी मी लक्ष्मी माताकडे प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.